नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहे. आपण आपल्या फार्मवरती खूप कष्टाने आणि मेहनतीने माल तयार करत असतो. हा तयार झालेला माल म्हणजे कोंबड्या आणि अंडी विकण्यासाठी आपण बाजारात जातो. आता बाजारात जाणं हे काही चुकीचं नाही, पण तुम्हाला माहिती आहे का, आपण जर हा माल बाजारात विकायला गेलो तर काही संभाव्य धोके आपण आपल्या फार्मवरती घेऊन येण्याची शक्यता असते. आणि हे धोके काय असतात, ते धोके कसे टाळायचे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहे. जेव्हा आपण बाजारामध्ये जातो तर त्यावेळी तिथं आपला इतर लोक असतील, कोंबड्या असतील, तर यांच्याशी संपर्क येतो आणि हेच आपल्या फार्मसाठी धोक्याचं ठरतं. बाजारपेठेमध्ये जे इतर प्राणी असतात त्यांचे रोगजंतू, जीवाणू, विषाणू हे आपल्या शरीरावरती म्हणजे आपल्या कपड्यावरती, बुटांना लागून किंवा आपण जे साहित्य नेणार आहे तर त्यांना चिकटून आपल्या फार्मवरती येण्याची शक्यता असते. आणि हे जर एकदा आपल्या फार्मवरती आले तर आपल्या निरोगी कोंबड्या सुद्धा आजारी पडतात. समजा बाजारात अशी एखादी कोंबडी आहे की जिला बर्ड फ्लू किंवा इतर कोणताही संसर्गजन्य आजार झालाय. अशा परिस्थितीत जर आपला तिच्याशी संपर्क आला किंवा तिची जी विष्ठा आहे तर ती आपल्या पायाला लागली किंवा आपलं जे इतर साहित्य नेणार आहे तर तिला जर लागली तर रिटर्न येताना आपण तो रोगजंतू घेऊन येणार. आणि एकदा का आपल्या फार्मवरती रोगजंतू आला तर आपल्या कोंबड्यांचं आरोग्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या फार्मवरती आजार आल्यावरती आपल्याला मोठाच नुकसान होतं. आपल्या फार्मवरील कोंबड्या मरतात, त्यांचं अंडी उत्पादन बरंच घटतं आणि त्यांच्या उपचारासाठी आपल्याला बराच असा खर्च करावा लागतो आणि काही परिस्थितीत तर आपल्याला त्या कोंबड्या सुद्धा नष्ट कराव्या लागतात. हे होणारं नुकसान टाळण्यासाठी आपल्याला काही गोष्टी या लक्षात घ्याव्या लागणार आणि महत्वाचं म्हणजे बायोसिक्युरिटीकडे लक्ष द्यावं लागणार. हे सांगितलेले सर्व जे धोके आहेत तर ते जर आपल्याला टाळायचे असतील तर आपल्याला काही सोपे आणि तितकेच महत्वाचे उपाय माहीत असणं गरजेचे आहे. यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे पक्षी बाजूला ठेवणे. बऱ्याच वेळेला आपण विक्रीसाठी नेलेले जे पक्षी असतात, कोंबड्या असतात, तर त्या खपतीलच असं नाही. बऱ्याच वेळेला त्यातल्या काही कोंबड्या ह्या शिल्लक राहतात आणि आपण त्या घेऊन येतो आणि थेट आपल्या फार्मवरती ज्या निरोगी कोंबड्या असतात तर त्यामध्ये त्यांना सोडून देतो. अशा परिस्थितीत त्यांना संसर्गजन्य आजार होण्याची शक्यताही खूप वाढते. त्यामुळं जर राहिलेले पक्षी असतील तर थेट ते पक्षामध्ये न सोडता आपण त्यांना सेपरेटची सोय केली पाहिजे. त्यांना एखाद्या जाळीमध्ये किंवा आपल्या फार्मपासून थोडं लांब अंतरावरती त्यांना सेपरेट काही दिवस ठेवलं पाहिजे. यामधील सगळ्यात सोपा आणि चांगला उपाय कोणता, तर आपला माल हा थेट आपल्या फार्मवरूनच ग्राहकांना विकायचा. त्यासाठी आपण सोशल मीडियाचा किंवा जे इतर सार्वजनिक ठिकाणी असतात तर तिथं बॅनर वगैरे लावून ॲडव्हर्टाईज करू शकतो आणि या माध्यमातून जर आपण विकलं तर आपला संपर्क इतर पक्षांशी येणार नाही आणि जो बाजाराचा संभाव्य धोका आहे तर तो आपल्याला टाळता येईल. ज्यावेळी आपण बाजारातून रिटर्न येतो तर त्यावेळी आपल्या ज्या बूट असतील, कपडे असतील तर हे आपल्याला स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या फार्मवरती डायरेक्ट एंट्री न करता आपण आपली कपडे बदलून आपला हातपाय स्वच्छ धुवून मगच एंट्री करावी लागणार.
ज्यावेळी आपण माल विकून आपल्या फार्मवरती येत असतो तर त्यावेळी जो फार्मचा एंट्री गेट आहे आपला, तर तिथं आपण एखादं सॅनिटाईज करण्यासाठी म्हणजे एखादी सॅनिटाईज युक्त पॅड असतं, म्हणजे एक चादर असते ती ठेवू शकतो. किंवा जर एखाद्या चादरवरती किंवा आपल्या गेटच्या समोर जर चुना जर फेकळला आणि त्यावरून जर आपण आपल्या फार्मवरती एंट्री केली तरी सुद्धा चालू शकतं. जर आपल्याला स्वतः बाजारामध्ये जाऊन रिस्क घ्यायची नसेल तर आपला एखादा मध्यस्थी किंवा आपला विश्वासाचा व्यक्ती आपण बाजारामध्ये पाठवू शकतो. त्यामुळे काय होईल तर आपला माल सुरक्षित बाजारात देखील जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या फार्मवरती जे इतर कामं असतात तर ते सुद्धा आपल्याला स्वतः करता येतील. शेतकरी मित्रांनो, यातून एकच निष्कर्ष निघतो की आपला जो व्यवसाय आहे तर त्याची जी सुरक्षितता आहे तर हीच आपली पहिली जबाबदारी पाहिजे. बाजारामध्ये जाऊन माल विकणं हे काही चुकीचं नाही, पण यासाठी सुरक्षितता घेणं खूप महत्वाचं आहे. आज आपण चर्चा केलेले हे जे उपाय आहेत तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या फार्मवरती करू शकता आणि तुमच्या फार्मवरती आणि तुमच्या पक्ष्यांना होणारे जे संभाव्य धोके आहेत तर त्यांना तुम्ही टाळू शकता. जर आपल्याला समृद्ध शेतकरी व्हायचं असेल तर आपल्याला आपलं जे कुक्कुटपालन आहे तर ते सुरक्षितपणे केलं पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.